बनवणार आहोत मस्त असं गावरान पद्धतीचं लोणचं, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं. तर चला बघूया कसं बनवलं हे लोणचं. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचं लोणचं. बघा, काल तोडून आणलं होतं, काल आणि आणल्या आणल्या मी पाण्यात टाकलं होतं, एक रासार पाण्यात ठेवलं होतं. सकाळपारी काढून चांगलं धुवून घेतलं, पहिल्यांदा धुवून घेऊन पुसून घेऊन ठेवलेलं आहे. आणि मस्त असं एक नखभर बी पाणी नाही, छान असं पुसून वाळलेले आहेत बघा. फॅन खाली वाळायला ठेवले होते मी आणि मस्त वाळले ते. तर आता काय करूया आपण, फोडून घेऊया. आणि बघू शकताय तुम्ही 5-6 किलो आंब आहे इथं. तर बिलकुल बी पाणी नको आहे बघा, असं वाळलं खड असं पाहिजे आपल्याला आंबा, नाहीतर पाणी थोडंसं बी झालं तर लगेच लोणचं खराब होतंय. तर त्यासाठी असं वाळून मस्त घ्या आंबे छान. आणि किती आंबे छान आहेत बघू शकताय तुम्ही. आंब्याचं बघा पहिलं काय करूया आपण, हे डेट असं काढून घेऊया, हे असं काढून घेऊन मग कापूया. या पद्धतीनं कापायचा. मिस्टर कापून द्यायला लागले ते. फोडून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला कसं ही बी काढायचं ह्याच्या आतलं, हे काढून साईडला ठेवायचं. आतली गुठळी का नाही ही काढून टाकायची अशी, ही अजिबात घ्यायची नाही आपणाला. हे अशा काढून फेकायच्या, हाताने लगेच निघतात. आणि मला जास्त मोठं मोठंच केलंय, तुम्हाला एवढे मोठे नाही आवडत तर लहान बी करू शकताय तुम्ही. आता सगळं असंच आंबं कापून घेतो, मग भेटूया. असल्या गुटळ्या निघते त्या असल्या काढून फेकायच्या. आणि कधी कधी आम असं खराब बी निघत असतंय, ते बी साईडला काढून टाकायचं, लोणचं नाही तर खराब करू शकते आपलं. आता इथं बघा सगळं असं कापून मस्त असं पुसून छान असं घेतलेलं आहे बघा, एक सुद्धा काही घाण नाही. 2 बुट्या भरल्या त्या आपल्या. आता इथं एक वाटी हळद घेतल्या, थोडी थोडी हळद ह्याच्यावर टाकूया आपण दोन्हीवर बी. मीठ घेतलंय बघा एक वाटी, पूर्ण भरलेली वाटी आहे, ती बी दोन्ही मिळून घालूया.
चांगलं हातानेच मिक्स करून घेऊया, म्हणजे काय आहे सगळ्याला लागतंय हळद चांगली. हळद मीठ सगळीकडे लागायला पाहिजे. बघा सगळ्याला हळद मीठ छान अशी लावलेली आहे आणि सगळीकडे बरोबर लागले आपले हळद मीठ. चांगले हातानेच लावून घ्यायची म्हणजे लागते, नाही तर चमच्याने केलं ना लागत नाही. तर असं हाताने लावून घ्या आणि हात वाळलाच पाहिजे, पाणी बिणी नको आहे हाताला. तर आता काय करूया, एका डब्यात भरून ठेवूया आपण. डबा घेतलाय बघा, त्याच्यात भरून ठेवूया. बघितलं तर ह्याला पाणी सुटतं या. आताच करायचं नाही, नुसतं असं भरून ठेवायचं आणि सकाळी बघावे आपण. असं बी ठेवलंय मी, आता ते बी एका डब्यात भरून ठेवे ना. आणि हे आता डब्यात भरून ठेवलंय, तुम्हाला दाखवलंय. आता आपण सकाळपारी बघूया.
One eternity later.
तर बघा ताईनू, काल आपण आंबं ठेवलं होतं, मसालाही लावून हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं. तर बघू शकताय तुम्ही किती पाणी आले, किती पाणी सोडलेलं आहे बघा. हे दोन डब्यात भरून ठेवलं होतं मी. तर आता काय करूया, एक बुट्टी घेतल्या आणि वर चाळण घेतल्या. आता हे सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे सगळं आंब ह्याच्यात वतूया. हे पहा, असं सगळं वतून घ्यायचं. किती मस्त कलर बी आलाय बघा हळदीचा. हे पहा, खाली सगळं पाणी असं निघतं या चाळणीवर वतून काढल्यावर. आता सगळं असंच पाणी काढून घेते. आता दुसऱ्या डब्यातलं बी काढायला लागलं बघा पाणी. तर बघा असं झाडून घ्यायचं आणि एका ह्याच्यात बुट्टीत वतलंय मी. तर बघा आंब्यातलं एवढं पाणी निघलं या. आता हे वतून द्यायचं पाणी, नाहीतर आपण झाडाशेंना बी घालू शकतोय, नाहीतर जरासा उरला असलं तर पीठ बी मळू शकतोय आपण, तसं काय नाही ह्याचं. तर याला साईडला ठेवूया आणि या आंब्याला काय आपण उन्हात ठेवूया, उन्हात पसरून घ्यायचे आहे ते. तर चला बघूया आपण पुढं. उन्हात आपण ठेवूया. आता एक कॉटनचा कपडा हातरून घेतलाय, स्वच्छ असा कपडा हातरून घ्यायचा आणि असं उन्हात ठेवायचं एक एक करून. छान ऊन लागतंय.
बघा ताईनू, सगळं असं वाळू घातलेलं आहे मस्त असं. आता 2-3 तास वाळू देऊया आपण. चांगलं वाळलं म्हणजे उन्हात छान आपलं लोणचं तयार होतंय. तर भेटूया आपण संध्याकाळी आणि तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ. तर बघा आंबा असं आपलं छान वाळले ते एकदम मस्त असं बघू शकताय तुम्ही. एक 4-5 तास वाळवून घेतलं मी, मस्त वाळले ते दोन्ही बी. दोन्हीत काढून घेतले म्हणजे मसाला चौकट लागतोय असं म्हणताना. तर मसाल्यासाठी बघा इथं मीठ घेतलं एक मोठी वाटी भरून, हळदी पावडर घेतली अर्धी वाटी, बडीशेपू घेतला एक वाटी आणि घेतल्या म्हणजे कांद्याचं बी, मोहरी घेतल्या थोडीशी अर्धी वाटी आहे बघा, आणि मेथी बी दाणा अर्धी वाटी घेतल्या आणि मोहरीचं डाळ घेतल्या. तर पुढं आपण साईडला ठेवूया. मसाला घेतलाय बघा, ही लोणच्याचा मसाला आणि लाल मिरची पावडर घेतल्या. तर गॅसवर ठेवलाय बघा, पॅन ठेवलाय, पॅन चांगला तापलाय, त्याच्यात भाजून घेऊया आपण. थोडंच हलकंसं भाजायचं आहे ह्याला बडीशेपूला. हलकंसं असं भाजून घेतलं या, कलर वेगळा झालाय, काढून घेऊया एका प्लेट. आता बी जरा भाजून घेऊया, जास्त भाजायचं नाही, नाहीतर लय भाजलं तर कडू होतंय. भाजून घेतलंय, काढून घेऊया प्लेट. आता जरा भाजून घेऊया. आता मोहरी बी चांगली भाजल्या, ह्याच्यातच ओतूया. कढाईमध्ये सरसोचं तेल तापायला ठेवूया. मोहरीचं तेल आहे बघा हे, तुम्ही जे खाताय ते वापरू शकताय. मी मोहरीच वापरायला लागले तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, एकदम अशी धुरळा उठाय पाहिजे गरम होणं, तोपर्यंत आपण गरम करून घेऊया तेलानं. हो ना, थंड झालाय, मिक्सरला लावून घेऊया. बारीक करून घेतलाय बघा, लय जास्त बी बारीक करायचं नाही, आबड धोबड करायचं बघा, जास्त बी बारीक केलेलं नाही, छान असं बारीक झालंय. आता मसाला बारीक करून घेतलेला ह्याच्यावर ओतूया, म्हणजे टाकूया. मोहरीची बी हे टाकायचं बघा, डाळ, हळद टाकूया, टाकूया.
किती चांगलं गरम झालंय, कसा धुरळा उठलाय वर. आता बंद करूया, छान गरम झालंय. आता ह्याच्यावर टाका बघा मसाला, लोणच्याचा मसाला ह्यो, लाल तिखट, भंगी पुडी बी म्हणू शकताय तुम्ही. त्याच्यावर टाकूया बडीशेप नुसतं घेतलेत बघा, तर ते अशी टाकली की नाही मस्त लागतात खायला, दाताखाली आलं की नाही बडीशेपू छान लागतात. आता तेलात बघा आपण हिंग टाकूया. तेल थंड झालंय, थंड झाल्यावरच टाकायचं हिंग. थोडी बघा लाल मिरची पावडर टाकायची, मसाला लोणच्याचा मसाला छान हलवून घेऊया, वर वतूया आपण, मिक्स करूया. बघा किती छान कलर आलाय बघा लोणच्याला. आता काय करूया, हातानेच मिक्स करूया, म्हणजे सगळा मसाला हात लागतोय चांगलं लोणच्याला, नाही चमच्याने का नाही नाही नीट लागत. देखो आचार बन के रेडी. तसा आचार बनलेला आहे आपला आणि सगळं किती छान मसाला बी लागलाय, बघू शकताय तुम्ही किती छान लागलाय. आता काय करूया आपण, डब्यात एका भरून घेऊया आणि थोडंसं गरम तेल करून आणि वतूया आपण. तर डब्यात मी भरून दाखवते तुम्हाला. करायचं पहिल्यांदा थोडंसं मीठ टाकूया, थोडंसं मीठ टाकायचं, मध्ये भरून घेऊया लोणचं. तर बघा सगळीकडे कसा मसाला लागलाय आणि कलर बघा किती छान आलाय लोणच्याला. डब्यात मस्त असं भरून घेतलेलं आहे, 2 डबं भरलेत आपलं. आणि तुम्ही काचेच्या भरणीत बी भरू शकताय, खाली भरणीच्या बी भरू शकताय, त्याच्यात बी छान लोणचं राहतंय. मी ह्यासाठी का ह्याच्यात प्लास्टिकच्या डब्यात भरलंय, तर मला जायचं आहे गावाकडे घेऊन, त्यामुळे मी भरलेलं आहे. तुम्ही बी नक्की करून बघा लोणचं आणि कसं वाटतंय ते बी सांगा मला, आणि माझ्या पद्धत कशी आवडली की नाही ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.